नवी मुंबईतील नेरूळ सेक्टर सत्तावीस भूखंड क्रमांक दोन येथील ऐंशी एकर क्षेत्रफळाच्या लोटस तलाव परिसरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत भराव करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. या भरावामुळे जैवविविधतेला धोका निर्माण झाला असून स्थानिक नागरिक व पर्यावरण प्रेमींनी याला तीव्र विरोध दर्शविला आहे. या तलावात विविध प्रकारचे पक्षी, मासे व जलचर आढळतात. त्यामुळे जैवविविधतेच्या संरक्षणासाठी त्वरित कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. आमदार मंदाताई म्हात्रे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्राद्वारे सदर प्रकरणाची चौकशी करून जबाबदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच तलावाचे संवर्धन आणि सौंदर्यीकरण करण्यात यावे, असेही त्यांनी पत्रात नमूद केले आहे. ब्युरो रिपोर्ट, aajchiudyog nagri.
तलावाजवळ भरती भर भरणीचा भराव चालू केलेला आहे. हे लोटस तलावाचा भराव कसं काय काढला? ऍक्च्युली इथे हा तलावाला आम्ही फ्लेमिंगो म्हणून आणि सुशोभीकरण करण्याचं काम पालिकेकडे आहे आणि प्रस्ताव दिलेला आहे. गेले दोन वर्ष या तलावाच्या मागे होतो आम्ही. आता इथे सगळे लोक जमले आहेत आणि या तलावाचा भराव चालू आहे. मागे कुमशेत गावचा तलाव असाच सिडकोने हडप करून तिथे टावर झाले. हा तलाव आम्ही हडप होऊन देणार नाही. मी आता ते ठाकूर अँड कंपनीला सांगितलं. हा सर, मोठं आंदोलन होईल आणि सिडकोच्या विरोधात जाईल. त्याचं कारण आहे, आतापर्यंत सिडकोची मनमानी आम्ही खपवून घेतली. ह्या एवढा मोठा तलावाला ते भरती करून जर इथे टावर होत असतील तर चुकीचं काम आहे. पर्यावरणाच्या गोष्टी सांगते सिडको आणि छोटी तलाव बुजून इथे काय टावर बनवणार? मी आता विरोध केलाय, मशीन बंद केलाय. तुमच्या लोकांना सांगा टाकलेली माती काढून टाका म्हणून. मी आता सीएम डीसीएम ला पत्र लिहिते.
बेलापूर मतदारसंघातील हा लोटस तलाव गेले अनेक वर्ष इथे कमळ फुलवायची लोक, इथून कमळ लोक गणपतीला मंदिराला घेऊन जायची. आज इथे सिडकोनी गेले दोन तीन दिवस झाले इथल्या स्थानिक माजी नगरसेविका सलुजा सुतार असतील, त्यांचे मिस्टर सुतार असतील किंवा आमचे पालिकेचे अधिकारी असतील, वार्ड अधिकाऱ्यांनी, यांनी सिडकोच्या आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला वारंवार सांगितलं इथे भराव करू नका. आज मी इथे पालिकेच्या दौऱ्यावर असताना या इथे आल्यानंतर हा भराव सुरू आहे. हा भराव आता मी बंद केलेला आहे आणि आता त्या कंपनीलाही सांगितलं आणि जॉईंट एम डी गणेश देशमुख यांना सांगितलं हा भराव जेवढा भरलेला तो पहिली काढा आणि ह्याही तलावाचं आम्हाला पालिकेच्या वतीने सुशोभीकरण करून हे लोटस तलाव आहे याचं तसंच ठेवायचं. आज प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघितलं कुकशेतमध्ये असा तलाव होता, तो तलाव सिडकोने बुजून त्याच्यावरती मोठे टोलेजंग इमारती बनवल्या, टावर बनवले. जे प्रत्येक तलाव जर या नगरीचे खायला लागले तर आम्ही करणार काय, कुठे जाणार आम्ही? आज या तलावामध्ये फ्लेमिंगो येतात, वेगवेगळे पक्षी येतात पाणी प्यायला. आज फ्लेमिंगोचं इथे मोठं वास्तव्य असतं. अशा वेळी सिडकोनी हा तलावाचा भराव करून हा प्लॉट कोणाच्या घशात घालण्याचं काम चालू आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना आजच याचं पत्र आणि निवेदन देणार आहे आणि हे काम तर आता मी थांबवलेलं आहे, पण हे काम होऊन देणार नाही एवढं मी आज आपल्याला सांगू इच्छित आहे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.